जी आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हके आज बारामती दौऱ्यावर असताना बारामती येथील सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते पोपट नाना धवडे यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिल्यानंतर धवडे कुटुंबियांच्या वतीने त्यांचा फेटा शाल आणि कुंकम तिलक लावून सत्कार करण्यात आला त्यानंतर माध्यमांशी बोलताना प्राध्यापक लक्ष्मण लक्ष्मी मध्ये आलाय नेमकं काय प्रयोजन होत बऱ्याच ठिकाणी समाज बांधवांना भेटी दिल्या आज देखील गेल्या काही दिवसांपूर्वी आला होता आज परत एकदा बारामतीमध्ये आलाय काय नेमकी आहे आणि काय प्रयोजन होत खरंतर बारामतीमध्ये आज मी श्री पोपटनाथ धावडे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत आणि जनसामान्यांच्या प्रश्नावरती नेहमी आपल्या इरेग्युलर कामाच्या विरोधामध्ये ते नेहमी संघर्षमय त्यांचं जीवन राहिलेलं आहे त्यांच्याकडं माझी सदिच्छा भेट होती त्याचबरोबर माळेगाव नेरावागस आजूबाजूची बरीच गावं आहेत त्या गावामध्ये माझ्या काही सदिच्छा बैठ भेट, भेटी होत्या बऱ्याच तरुण वर्गाने मला बारामतीमध्ये बोलवलेलं होतं आणि ही सदिच्छा भेट आहे हा काही दौरा नाही हा काही सभा मिटिंगसुद्धा लावलेली नाही मी पण येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधल्या ओबीसी विजय एन टी एस बी सी जे सामाजिकदृष्ट्या मागास सा आहेत जे ओबीसी रिझर्वेशन अंतर्गत येतात त्या लोकांचा खूप मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा राहतो आहे आणि त्याच्या आम्ही प्रायमरी बैठका या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अधिवेशन संपल्यानंतर लगेचच सुरू करत आहोत आणि त्याची एक तयारी म्हणून बारामती शहरामधल्या अनेक वकील मंडळींनी अनेक समाजाच्या संघटनांच्या प्रमुखांनी त्यांच्या सगळ्यांशी बातचीत करण्यासाठी बारामतीमध्ये खर तर प्रवीण गायकवाडवर जो हल्ला झाला या हल्ल्यामध्ये प्रवीण गायकवाडांनी काल आरोप केले भाजपचे जे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे जे आरोपी आहेत त्यांच्यासोबतचे व्हिडिओ दाखवले यामध्ये तुम्ही त्यामध्ये पोस्ट केली की जे पेराल ते उगवेल नेमकं त्या पोस्टमधून तुम्हाला काय सूचित करायचं बघा प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त केलेला आहे आणि पुढेही करत राहील कारण आम्ही लोकशाही संविधानात्मक चौकट मानणारी माणसं सनदशीर मार्गानं जेवढी तुम्हाला आंदोलनं करता येतील तुमच्या समस्याकडं तुमच्या अडचणींकडं लक्ष वेधता येतील तेवढे मार्ग तुम्ही अवलंबले पाहिजे पण त्याच्या पलीकडं पेराल ते उगवेल मी असं म्हणण्याचं कारण असं होतं की संभाजी ब्रिगेडनं गेल्या पंधरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये हेच केलं आहे ना त्यांनी शाही फेक केलेली आहे गिरीश कुबेर सारख्या पत्रकारांचं तोंड काळं करण्याचं काम यांनीच केलं आहे या संभाजी ब्रिगेडनं अनेक ग्रंथालये फोडलेली आहे अनेक पुतळे उकडून फेकलेले आहेत बहुजन समाजातल्या काही समाजातल्या नेत्यांना यांनी नेहमी टार्गेट केलेलं आहे आज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला बहुजनावर हल्ला झाला मनुवादी लोकांनी हल्ला केला पण विधानसभेच्या अगोदर लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला का झाला होता कुणी कोणत्या ब्रिगेडीनी केला होता त्यावेळी प्रवीणदादा गायकवाड पुढे येऊन बोलले नाहीत प्रवीणदादा गायकवाड हे वेगळी पुरोगामी आहेत नाव बहुजनांचं घ्यायचं नाव फुले शाहू आंबेडकरांचं घ्यायचं काम मात्र पवार फॅमिली असेल कोल्हापूरचे महाराज असतील संस्थानिक वतनदार जागीरदारांचं काम करायचं संघर्ष करायची वेळ आली की घरामध्ये लपून बसायचं एका बाजूला म्हणायचं मी काशीरामांच्या विचारांचा आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्या काशीरामाने निवडणुका लढल्या पक्ष दिला संघर्ष उभा केला त्याच्या एकाही मुद्द्याचा फॉलो नाही कर करायचा कसले तुम्ही पुरोगामी आणि काय तुमचा बहुजनवाद बहुजनवादामध्ये मराठा सोडून इतर कुठल्या जमातीला कुठल्या जातीला तुम्ही स्थान दिलंय आणि तुम्ही पुस्तकं प्रकाशित केली मी एवढी शेकडो पुस्तकं प्रकाशित केली मी प्रवीण दादा गायकवाडला एखादा खूप मोठा साहित्य प्रांतातला मोठा पुरस्कार द्यावा म्हणून मी शिफारस करतो अरे पण नुसतं चॅरिटेबल का काम करून परिवर्तन होत नसतं ना परिवर्तन करण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागते जनसामान्यांच्या प्रश्नावरती संघर्ष उभा करावा लागतो चांगल्या मोठ्या मोठ्या घरामध्ये मोठ्या मोठ्या वतनदारांचं जीवन जगून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता येत नाहीत दादा गायकवाड माझे मित्र आहेत चांगले दादा गायकवाडांचं चा एखाद्या साहित्य प्रांतामधला एखादा मोठा पुरस्कार द्यायची शिफारस मी सुद्धा करेन पण संघर्ष असा होत नाही ना बदल घडवण्यासाठी खूप मोठा संघर्ष उभा करावा लागतो आणि त्या संघर्षामध्ये आम्ही खरं खरंतर तुम्ही जी पोस्ट केली त्या पोस्ट नंतर प्रवीण गायकवाडांनी असं म्हटलं की ज्यावेळेस लोकसभेची उमेदवारी द्यायची वेळ आली होती त्यावेळेस हाके माझ्याकडे आले होते आणि शरद चंद्रजी पवार पक्षाची उमेदवारी त्यांना माडा मतदारसंघातून पाहिजे होती आणि ही उमेदवारी न मिळाल्यामुळे हाके आता असं वक्तव्य करत आहेत कुठेतरी भाजपचं काहीतरी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी हाकेंचं हे स्टेटमेंट आहे बघा प्रवीण गायकवाडांना मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची त्या दिवशी त्यांनी अण्णासाहेब डांगे महादेवजी जानकर शेंडगे फॅमिली यांच्याबद्दल बरंच काय काय बोललेले प्रवीणदादा गायकवाड नेहमी म्हणतात की मी रासपच्या पहिल्या स्टेजवरती पक्ष स्थापनेच्या स्टेजवरती होतो मग पक्ष स्थापनेच्या स्टेजवर होता तर मग नंतर कुठं गेला तुम्ही नंतर कुठं काय झाला तुम्ही का एका धनगराचा पोरग पक्ष चालवतोय संघर्ष उभा करतोय म्हणून तिथं तुम्हाला जावं असं वाटलं नाही तिथं तुमच्या जात वर्चस्वाची भावना तुमच्या आड आली या प्रवीणदादा गायकवाडांना ज्या शरद चंद्रजी पवारांची तळी उचलतात ना हे प्रवीण गायकवाड त्यांना माझा एक सवाल आहे की दादा ज्यावेळी सोनिया गांधी बरोबर फरकत घेऊन शरद चंद्रजी पवार दिल्लीवरून मुंबईत आले त्या मुंबईच्या विमानतळावरती सगळ्यात पहिला हार घालणारे आमचे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे होते आणि शेंडगे बापूंचं त्यावेळेच असं स्टेटमेंट होतं की मी फक्त वैयक्तिक पवार साहेबांना पाठिंबा देत नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी शरद चंद्रजी पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे रवींद्रदाग ऐकवाड तुमच्या या शरद चंद्रजी पवारांनी शिवाजीराव बापू शेंडगेंना याचं फळ काय दिलं तर पुढच्याच निवडणुकीमध्ये कवठे मंकाळ मतदारसंघामध्ये शिवाजीराव बापू शेंडगेंचा तुम्ही पराभव केला एवढे कृतज्ञ मंडळी तुम्ही आहात मग माडा लोकसभेमध्ये सहा सात लोक लाख सा, सा, लोक धनगर समाजाची होती आणि माझ्या आयुष्य मतावर तुम्ही बोलताय अरे मी गणप स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता आणि माझ्या ती फॉर्मला मतं पडलेली आहेत परत तिथं तुम्ही दुजाभाव करताय परत तिथं तुम्ही आमची लायकी काढताय मग महादेवरावजी जानकर बारामती लोकसभा मतदारसंघात उभे होते त्यांची काही ग्रामपंचायत होती काही तर त्यांनी कुठली निवडणूक लढली होती अरे तुम्हाला घाम फोडला होता मला वाटतं हे खूप प्रवीण दादा गायकवाडांकडून ही अपेक्षा नव्हतं प्रवीणदादा गायकवाड आम्ही शोषित वंचित घटकातले आहोत अरे आमची तेवढी हैसियत असती तर आम्ही तुम्हाला कशाला तिकीट मागायला आलो असतो आमचा समाज आमचा समूह आमच्या शोषित वंचित जाती जर तुमच्याकडे प्रगल्भ असत्या तर आम्ही तुमच्या विरुद्ध संघर्ष उभा केला असताना त्यामुळं हे सोशल डिस्क्रिमिनेशन प्रकार आहे प्रवीणदादा गायकवाड मात बहुजनांचे करतात पण काम मात्र अभिजनांचं करतात वतनदारांचं करतात संस्थानिकांचं करतात खरं तर केसर ह्या सगळ्या प्रक्रिया सातत्यानं प्रवीण गायकवाडांचा रोष भाजप आहे आर एस एसचं हे काम आहे कारण त्यांनी आहे हे सगळं प्रकरण आर एस एसच्या माध्यमातून झालं आणि काल बारामतीमध्ये एक सभा झाली या सभेमध्ये देखील हा कट बारामतीमध्ये आणि नागपूरमध्ये शिजला असल्याचं त्या सभेमधून त्या ठिकाणी सांगण्यात आहे बघा गायकवाड मी कायम बेगडी पूर्व काही यासाठी म्हणतोय की प्रवीण दादा गायकवाड नेहमी मनुवादी भाजपवरती टीका करतात मग अजितदादा पवार त्याच मनुवाद्याच्या मांडीला मांडी लावून सत्ते खीर वरपण्याचं काम करतायत ना खीर वरपतायत मी ग्रामीण अपिलिंग भाषेमध्ये बोलतोय दादा पवार कोपराला वगळ येईपर्यंत खीर वरपतायत आणि तुम्ही कुणाची भाषा बोलताय आणि म्हणजे शेवटाची सुरुवात कसल्या शेवटाची सुरुवात अरे तुम्ही नेहमी सत्तेत बसलाय सत्तेच्या बाहेर कधी बसला ते सांगा ना कधी बहुजनांची लढाई लढलात दादा गायकवाड अहद ऑस्ट्रेलिया आणि तहद कॅनडा अरे आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीची पोरं सातवीच्या पुढं आश्रमशाळांमध्ये दाखले काढायला येत नाहीत शिक्षणामधलं गळतीचं प्रमाण कुणाचं आहे आणि समतामूलक समाज निर्माण करायचं आहे या पवारांनी या महाराष्ट्रामधल्या सत्ताधाऱ्यांनी या महाराष्ट्रातल्या टोटल बजेटपैकी एक टक्का बजेटरी तरतूद या गावगाड्यातल्या ओबीसी विजय म्हणजे अर्ध्या लोकसंख्येला केली नाही कसला समतामूलक समाज दादा गायकवाड तुम्ही निर्माण करताय कुठल्या समतेची तुम्ही भाषा बोलताय कुठल्या बहुजनांची व्याख्या तुमच्याकडे तुम्ही नेहमी इतिहास उकरून काढला ब्राह्मणांच्या वरती टीका केली आणि टार्गेट कधी माळ्याला टार्गेट केलं कधी धनगराच्या नेत्याला टार्गेट केलं कधी बंजाराला टार्गेट केलं कधी बंजारा समाजाला टार्गेट केलं सोयीनुसार तुम्ही वागला कारखाने कोणाच्या मालकीचे आहेत या महाराष्ट्रामध्ये दोनशे अडीचशे कारखाने आहेत दोन नंबरला लोकसंख्या असणाऱ्या धनगर समाजाचा एकही कारखाना या महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामध्ये होऊ शकला नाही आणि म्हणे रस्त्यावर यान काम करा काम उभं करा अरे आम्ही जर तेवढे काम करणारे असतो तर आम्ही भटक्यावी मुक्त जातीत कशाला गेलो असतो बाबासाहेबांनी आम्हाला रिझर्वेशन कशासाठी दिलं असतं त्यामुळे प्रवीण दादा गायकवाड तो बात सुरू बात सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजावर भाजपच्या आमदारांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त केली याला जबाबदार अजितदादा पवार आहेत जातीयवादी अजितदादा पवार आदिवासी विभागाचा शेकडो कोटी रुपयांचा निधी समाज कल्याण विभागाचा शेकडो कोटी रुपयांचा निधी ओबीसीच्या महाज्योतीची दीडशे कोटी रुपयांचा बॅकलॉग सारथीच्या विद्यार्थ्यांना एका एका विद्यार्थ्याला वन स्ट्रोक सात सात आठ आठ आट लाख रुपये अकाउंटला जमा करणारे हे अजितदादा पवार महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र एक रुपया द्यायला तयार नाही हा कुठला न्याय आहे आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जातीवाद करताय अजितदा पवार एका बेंचवर बसणारे सारथीचे विद्यार्थी म्हणजे मराठा समाजाचे विद्यार्थी त्या पोरांच्या अकाउंटला सात सात लाख रुपये जमा केले आणि ओबीसीच्या पोरांना मात्र तुम्ही निधी द्यायला तयार नाही हा कुठला न्याय आहे काय कळतं अजितदादा पवारांना सोशल जस्टिस म्हणजे काय मुळात कारखानदारांच्या हातामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांनी तिजोरीच्या चाव्या दिलेल्या आहेत माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना मी काय बोलतोय हे चांगलं कळतंय अजितदादा पवारांकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा नाही आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवरती अजूनही विश्वास करून आहोत येऊ घातलेल्या कालावधीमध्ये महाज्योती ओबीसीच्या बजेटरी तरतुदीविषयी जर मुख्यमंत्री बोलले नाहीत तर मग संघर्ष या महाराष्ट्रामध्ये इथून पुढचा काळ हा ओबीसींचा असेल प्रवीण दादा गायकवाड कुठल्या शेवटाची कुठली सुरुवात करणार आहेत आम्हाला माहिती नाही पण आमच्याच जीवावर तुम्ही राजकारण केलं आहे पण आता आमच्या पोरांना कळायला लागलं आहे तुम्ही दोगले आहात तुम्ही डुप्लिकेट पुरोगामी आहात हा माझा आरोप प्रवीण दादा गायकवाड आणि त्याच्या सगळ्या संघटनेवर आहे हा गेल्या काही दिवसांपासून भूमिका मांडताय मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे यावर तुम्ही देखील बोलताना दिसत नाही आणि गोपीचंद पडळकर जे भाजपचे आमदार आमदार सुद्धा कुठे बोलताना दिसत नाही हाके बारामतीच्या शारदा प्रांगणात सात दिवसाचं जे उपोषण झालं त्यातला कार्यकर्ता आहे दोन हजार चौदाच दुसरी गोष्ट धनगर समाज ओबीसी मध्ये येत नाही हे सांगितलं कुणी धनगर समाजाला जे विजयीचं साडेतीन टक्के आरक्षण आहे ते सत्तावीस टक्क्यामधलंच आहे जे पंचायत राजमधल्या निवडणुका लागतात तो धनगर समाज ओबीसी मधूनच येतो केंद्रामध्ये जेवढा शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला धनगर हा ओबीसी मध्येच आहे त्यामुळे धनगर समाजाची ही जबाबदारी आहे की या सत्तावीस टक्के आरक्षणाचं संरक्षण करणं हे धनगर समाजाच्या पोरांची जबाबदारी आहे जे ताटातलं आमच्या आमच्या ताटातलं जे आरक्षण आहे ते वाचवायचं का नाही वाचवायचं त्यामुळे आमची प्रायोरिटी आता आमच्या विजयटी आमच्या ताटातला आमची पोरं आहेत पोरं एम पी एस सी देत आहेत पोरं नोकऱ्यांमध्ये जात आहेत ते आरक्षण सोडून द्यायचं असं म्हणणं आहे का कुणाचं त्यामुळं आमच्या ताटातलं आरक्षण वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे ना त्यामुळं धनगर समाजाला आणि धनगर समाजाच्या अलीकडच्या नेतृत्वाला सगळं कळतंय प्रकाशनाथ शेंडगे असतील महादेवरावजी जानकर असतील गोपीचंदजी पडळकर असतील ह्या सगळ्या मंडळींचं ओबीसी रिझर्वेशन टिकलं पाहिजे ही एकमुखी मागणी आहे त्यामुळं आम्हाला खरं काय खोटं काय चांगलं कळतंय आणि आमचं शोषण कुणी केलंय आमचं प्रतिनिधित्व कुणी नाकारलंय आमच्या बारामती परिसरामध्ये लढणाऱ्या अनेक पिढ्या होत्या मारुतराव चोपड्यांची होती कोकऱ्यांची होती देवकात्यांची होती कुठंय ती माणसं कधीतरी एकदा अरे भूतदाया म्हणून तर त्यांना कुठलं तरी एखादं प्रतिनिधित्व द्या तुम्ही नेहमी आमच्या मताचा वापर तुम्ही करणार त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा हिसाब चुकता होईल इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही म्हणताय की ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठीची ही जी लढाई आहे मग धनगर समाजाला एसटी मध्ये त्यांचं आरक्षण मिळवण्यासाठी काय भूमिका असणार आहे का फक्त ओबीसीच्या बातचीत करणार आमच्या चार पिढ्यांची लढाई टीची पण आमचं ओबीसीचं ताटातलं आरक्षण टिकवणं हे प्रायोरिटी आज रोजी आम्हाला आज रोजी आम्ही पोट भरलं तरच आम्ही बात करू शकतो ना आमचं ताटातलं आरक्षण वाचवायचं का नाही वाचवायचं त्यामुळं एस टीची लढाई चालू राहील पण आमच्या हातातलं आरक्षण आम्ही कधीही सोडणार नाही आणि फक्त धनगर्याच एन टीच बोलत नाही मी गावगाड्यातल्या सत्तावीस टक्के गावगाड्यातल्या विजय एन टी ओबीसीच्या सगळ्या माणसांचं गावकुसामध्ये राहणाऱ्या समदुःखी माणसांच्या हिताचं संरक्षण करणं ही आमची प्रायोरिटी आहे शेवटचा प्रश्न घेतो अ सातत्यानं सा, तुम्ही ह्या ओबीसीच्या आरक्षणावरती बोलतायत अजित पवारांवरती तुम्ही सातत्यानं टीका करताय अजित पवारांचं अर्थ खाता आहे अर्थ खात्याच्या माध्यमातून निधी मिळत नाही मग असं असताना मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलत नाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवरती तुम्ही बोलत नाही केवळ जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी अगदी अजित पवारला टार्गेट करत असल्याचा आरोप प्रश्नवादी केला आम्ही हक्क मागितले की जातीय द्वेष का जातीद्वेष मी धनगराबद्दल बोलत नाही मी अख्ख्या महाराष्ट्रातल्या साडेचारशे जातींच्या हिताची बाब करतोय ओबीसी की मध्ये काय फक्त धनगर येतो का मध्ये साडेचारशे जाती येतात आणि विधानसभेमध्ये कालच्या हाऊसमध्ये अधिवेशनामध्ये ज्यावेळी हा प्रश्न अभिजित वंजारी यांनी उपस्थित केला त्यावेळी उत्तर द्यायला काय मुख्यमंत्री आले होते का उत्तरदायित्व या महाराष्ट्राचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री वित्त नियोजनाची ज्याच्यावर जबाबदारी आहे त्यांनीच उत्तर दिलं ना त्यामुळं उत्तरदायित्व अजितदादा पवारांकडे तर आम्ही अजितदादा पवारांबद्दलच बोलणार ना आणि सत्तेमध्ये राहणारे नेहमी अर्थमंत्री पदाला गुळाला जशा मुंगळे चिकटून बसतात अर्थ खातच कशासाठी हवं असतं उत्पादन शुल्क मंत्रीपदच कशासाठी हवं असतं उत्पादन शुल्क अजितदादा पवारांना यासाठी हवं आहे की जय पवारांचा जो दारूचा कारखाना आहे त्याचं डेली उत्पादन ही एक लाख दहा हजार लिटरचं आहे तो कारखाना चालवायचा आहे त्या कायद्यामध्ये खाडाखोड करायची आहे म्हणून त्यांना या सगळ्या गोष्टी लागतात अरे आता आम्हाला कळतंय ना आम्हाला संविधान कळतंय तुम्ही काय वाटतं